महाराष्ट्र स्वराज्य पक्षाच्या वतीनं जुना नाशिकमध्ये शिवजयंती उत्सव उत्साहात साजरा. महाराष्ट्र स्वराज्य पक्षाच्या वतीनं जुना नाशिक इथं दरवर्षीप्रमाणे शिवजयंती उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या सोहळ्याचं आयोजन पक्षाचे महानगर प्रमुख रोशन भाऊ खैरे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून रंजन भाऊ ठाकरे, बाळासाहेब पाठक, संजय भाऊ खैरे आणि वसंत भाऊ ठाकूर यांची उपस्थिती होती. या सोहळ्यात शिवाजी महाराजांच्या जीवन चरित्रावर विचार मंथन करण्यात आले. तसेच विविध सांस्कृतिक आणि देशभक्तीपर कार्यक्रमांनी वातावरण भारावून गेले. यावेळी सागर पवार, रेखाताई जाधव, रागिनी आहेर, स्नेहाताई नवसे, विशाल पवार, हर्षल जाधव, अमोल पवार, संदीप आवारे, चैतन्य खैरे, संजय कुमावत, मानव भांबरे, राहुल बागुल, किरण महालेख, शंकर देवरे, ओमकार जगताप, शुभम पवार, यश खैरे, शेखर पुंड, राजेश पाटील, बापू खैरे यांसह अनेक पदाधिकारी व कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाबद्दल महाराष्ट्र स्वराज्य पक्षाच्या कार्यकर्त्यांचे आणि आयोजकांचं सर्व स्तरातून कौतुक केलं जात आहे.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. शिवाजी महाराज आज सगळ्यांनाच काहीतरी वेगवेगळे आपण बघतो की जो बघितलं तो शिवाजी महाराज, शंभूराजे यांच्यावर राजकारण करत सुटलेला आहे. पण ज्यांना शिवाजी महाराज कळले ते म्हणजे मी IPS जे आहेत विश्वास नांगरे पाटील यांचं एक कोट सांगू इच्छिते, जे तरुणाईला खूप काही महत्त्वाचा संदेश देऊन जाईल. जे 65 किलोची तलवार एकटे पेलत होते ते म्हणजे येसाजी. ज्यांनी 2000 सैनिकांना खिंडीमध्ये अडवले ते म्हणजे बाजी. आणि ज्यांनी एक हात तुटलेला असून देखील आपल्या युद्धाला न्याय दिला ते म्हणजे तान्हाजी. आणि अवघ्या 8 तासामध्ये दिल्ली ते पुणे घोडस्वारी करत अंतर पार केले ते म्हणजे संताजी. आणि शत्रूच्या छावणीमध्ये देखील घुसून शत्रूच्या छावणीचा जो कळस कापून आणला ते म्हणजे धनाजी. आणि सिंहाच्या जबड्यात हात घालून ज्यांनी त्या सिंहाला धूळ चाखवली असे संभाजी. आणि या सर्वांना एकत्र करून ज्यांनी स्वराज्याचे तोरण बांधले ते म्हणजे छत्रपती शिवाजी. तर ह्या माध्यमातून आज आम्ही इथे आमचे जे महानगर प्रमुख आहेत रोशनभाऊ खैरे यांनी आज ही शिवजयंती साजरी केलेली आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ह्या भारताच्या संस्कृतीमध्ये अनेक राजे होऊन गेले, पण छत्रपती शिवाजी महाराज यांचा आज 350 वर्षानंतरही ही शिवजयंती साजरी केली जाते. ते म्हणजे हेच की ज्यांनी त्यांनी आपल्या आपल्या नावाने मुघलांनी मुघलशाही, पोर्तुगारांनी पोर्तुगीजांनी, जसं राजपूतांनी राजपूत ह्या नावाने आपली, पेशव्यांनी पेशवा नावाने आपली राज्य, छत्रपती शिवाजी महाराज हे असे एक राजे होते ज्यांनी रयतेचं राज्य स्थापन केलं. आणि म्हणून आज सर्व जनता, आज सर्व प्रजा ही रयतेच्या नावाने आज शिवजयंती साजरी करते. त्याचमुळे न चिंता न भीती, ज्यांच्या मनात छत्रपतींची नीती, असे संभाजी महाराज जे महाराष्ट्र स्वराज्य पक्षाचे अध्यक्ष आहेत, यांच्या आज स्वराज्य पक्षाच्या वतीने इथे आमचे जे रोशन भाऊ आहेत खैरे, त्यांनी इथे शिवजयंती साजरी केलेली आहे. तर यापुढे असाच कार्यक्रम ते घेत राहतील, यासाठी आम्ही आमच्या स्वराज्य पक्षाच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो.
ठाकरे गटाचे बाळासाहेब पाठक, तसेच जिल्हा अध्यक्ष दोघं उपस्थित होते. स्वराज्य पक्षाच्या वतीने, आमच्या स्वराज्य पक्षाच्या वतीने आमच्या रेखाताई जाधव, रागिणीताई आहे, स्नेहाताई नवसे, सागरजी पवार, आमचे तसेच विशालजी पवार, आमच्या संदीप सावरे पाटीलजी, आमचे राहुलजी जाधव, अचलजी उगले, सर्व पदाधिकारी स्वराज्य पक्षाचे सगळे उपस्थित होते. आपला माझ्या मंडळाच्या वतीने हा 35 वर्ष झाली मी उत्सव साजरा करतो या चौकामध्ये, एकाच जागेवर, एकाच ठिकाणी. या उत्सवामध्ये विशेष असं आहे, आमचा उत्सव साजरा करत असताना आमच्या मंडळामध्ये जैन सहमत मंडळ आमचं मंडळ आहे, त्याच्यामध्ये हिंदू मुस्लिम दोन्ही समाजाचे लोक काम करतात. नाशिकमधली पहिली शिवजयंती इथे आहे का दोन्ही समाजाच्या लोकांमुळे आम्ही शिवजयंती साजरी करतो.
शुभेच्छा देणार.
नाशिककरांना उद्या जी आपली छत्रपतींची मिरवणूक आहे, सर्वांनी शांततेत चांगल्या पद्धतीने पार पाडावी. आपलं दैवत आहे छत्रपती शिवाजी महाराज. नाशिककरांना एवढीच माझी विनंती आहे का कोणताही बाकीचे फालतू उद्योग न करता शिवजयंती सुरळीतपणे चांगल्या पद्धतीने साजरी करावी.
जयंतीनिमित्त रोशनभाऊ खैरे, महानगर प्रमुख हे यांनी आज खूप मोठा सोहळा प्रमाणे आज हा जो आनंदाने जो कार्यक्रम केलेला आहे, त्याबद्दल खूप आनंद वाटतो या गोष्टीचा की स्त्रियांना सुद्धा या गोष्टीचा पण जल्लोषाने त्यांनी आनंद घेतला आहे. त्यानंतर मुलांनी, मुलींनी, सगळ्यांनी या गोष्टीचा आनंद घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांची आज जयंती ही साजरी केलेली आहे. आणि ह्या गोष्टीचा आज मला आनंद होतो की रोशनभाऊ खैरे, महानगर प्रमुख यांनी हा जो कार्यक्रम साजरा केला आहे, तो खूप अतिशय सुंदर प्रकारे साजरा केलेला आहे. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.